gopinath munde यांची तिसरी पिढी राजकारणात येण्याचे संकेत मिळालेले आहेत, कारण पंकजा मुंडेंकडून पुत्र आर्यमनचं यूट्यूब लाईव्हमध्ये कौतुक करण्यात आलेलं आहे आणि pankaja munde यांनी त्यांच्या मुलाचं गोपीनाथ मुंडेंच्या मुंडेंसारखी तुलना त्यांची केलेली आहे. गोपीनाथ मुंडेंसारखेच गुण आर्यमनमध्ये आहेत असं वक्तव्य पंकजा मुंडेंनी केलं आहे. राजकारणात स्थान निर्माण करावं लागतं आणि असा सल्ला आर्यमनला त्यांनी दिलेला आहे. आर्यमन सध्या अमेरिकेत उच्च शिक्षण घेतोय आणि एका यूट्यूब लाईव्ह दरम्यान pankaja munde यांनी त्यांच्या मुलाची gopinath munde यांच्यासोबत तुलना केलेली आहे. त्यामुळे त्या त्यांच्या या वक्तव्यानं चर्चांना देखील उधाण आलंय.
आर्यमन दादा किती दिवस अमेरिकेत आहेत? आर्यमन दादा आता ग्रॅज्युएट होणार आहे मे मध्ये. आता ते बावीसावं वर्ष त्यांना चालू आहे. अ, ते ग्रॅज्युएट होणार आहेत मे मध्ये. माझ्यापेक्षा शंभर टक्के त्यांचं राजकारणाकडे लक्ष असतं, पण ते माझ्यावर थोडी दादागिरी करत असतात. ते मला हे सांगतात, असं कर, तसं कर, असं करतात ते. <laughs> सूचना करतात सोशल मीडियाच्या खूप. आणि ते आता मेमध्ये ग्रॅज्युएट होतील, मग येतील, मग एखादा वर्ष कुठे काम करतील, मग परत त्यांना मास्टर्स करायचं आहे, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आहे त्यांनी, अशी माझी इच्छा आहे. आणि तुमच्यावर जास्त लक्ष असतं त्यांचं. अ, म, खरं तर व- शहरात वाढले, माझ्या घरी तसं वातावरणही नव्हतं तिकडे, अं, पण त्यांचं खूप लक्ष असतं की अगदी अ, ज- म्हणजे जातीपातीच्या बा- राजकारणाचा त्यांना खूप तीव्र असा व- विरोध आहे. आणि अ, घरामध्ये पण अमेरिकेहून येताना मला काही नाही आणलं, पण आमच्या घरात काम करणाऱ्या सगळ्या मुलांना गिफ्ट घेऊन आले. तर मला वाटतं मुंडे साहेबांचे ते गुण त्यांच्यामध्ये दिसत आहेत थोडे बहुत. बघू, पण सगळ्यांना आपला कष्ट करावं लागतं, आपलं जागा मिळवावी लागते. त्यांनी पण लोकांवर प्रेम करावं, लोकांची सेवा करावी, गरिबांसाठी त्यांच्या मनात संवेदना असावी, अशी माझी इच्छा आहे. संस्कार तर मी असे दिलेले आहेत, बघू पुढे काय करतात.